सर्जेपुरा परिसरातील मुस्कान एंटरप्राइजेसच्या तळघरात सुरू असलेल्या MS 16 हुक्का पार्लरवर नगर शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांच्या पथकाने बुधवारी 13 मार्चला सायंकाळी छापा टाकून कारवाई केली. या प्रकरणी पोलीस अंमलदार राजू जाधव यांच्या फिर्यादीवरून हुक्का पार्लर चालवणारा कृष्णा इंगळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तो पसार झाला. दरम्यान पोलिसांनी सदर ठिकाणाहून तंबाखूजन्य पदार्थ, काचेचे पॉट, चिलीम असा 14,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सर्जेपुरा परिसरात इंगळे हेल्थ क्लबच्या समोर मुस्कान एंटरप्राइजेसच्या तळघरात कृष्णा इंगळे हा MS 16 नावाचे हुक्का पार्लर चालवत असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक भारती यांना मिळाली. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय शिंदे, पोलीस अंमलदार सुयोग सुपेकर, महेश मगर, हेमंत खंडागळे, सागर द्वारके यांच्या पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. पथकाने बुधवारी सायंकाळी सदर ठिकाणी पंचांग समक्ष छापा टाकला असता हुक्का पार्लर सुरू असल्याचे दिसले. पोलिसांना पाहताच चालक कृष्णा इंगळे पसार झाला. पोलिसांनी पंचांग समक्ष हुक्का पार्लरमधील सर्व साहित्य जप्त करून कृष्णा इंगळे विरोधात गुन्हा दाखल केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.